अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सुरू असलेल्या संपाच्या पार्श्वभूमीवर आज अकोले तालुक्यातील राजूर प्रकल्पांतर्गत येणाऱ्या अंगणवाडी सेविकांनी राजूर शहरामध्ये शक्ती प्रदर्शन करत भव्य मोर्चा काढला. संपाच्या 44व्या दिवशी सीटू प्रणित अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये आदिवासी भागातील अंगणवाडी ताई व मदतनीस मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या. हातात लाल बावटे घेऊन अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने निघालेल्या या मोर्चाने राजूरकरांचे लक्ष वेधून घेतले. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संपाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने कर्मचाऱ्यांना कामावर हजर होण्याबाबतच्या नोटिसा बजावल्या आहेत. कामावर हजर न झाल्यास आपणास कार्यमुक्त करण्यात येईल असेही नोटीसमध्ये बजावण्यात आले आहे. नोटिसाला कायदेशीर उत्तर देण्याची मोहीम सध्या अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने सुरू आहे. प्राप्त झालेल्या नोटिसा कार्यालयाच्या समोर जाऊन यावेळी फाडून हवेत भिरकवून देण्यात आल्या व बजावण्यात आलेल्या नोटिसांना कायदेशीर उत्तर तयार करून राजूर विभागाच्या CDPO कार्यालयात जमा करण्यात आले. मानधन नको, वेतन हवे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सरकारी कर्मचारी म्हणून दर्जा मिळाला पाहिजे. अंगणवाडी ताईंना किमान 26,000 रुपये मानधन सुरू केले पाहिजे. सरकारी कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या सर्व सुविधा अंगणवाडी सेविकांना दिल्या पाहिजेत. यांसारख्या प्रमुख मागण्या घेऊन काढण्यात आलेल्या या मोर्चाचे नेतृत्व अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष गणेश ताजने, अध्यक्ष रंजना पहाड, सचिव आशा घोलप, राजूर विभागाच्या प्रमुख निर्मलाताई मांगे, नंदा म्हसे, मथुरा चौधरी, कविता औटी, पद्माताई पाटोळे, वंदना कराळे, लीलाबाई गायकर, द्रौपदा रावते, इंदुमती चोखंडे, मुक्ता शिंदे, छाया मोरे, माधुरी झोडगे, माधुरी वाकचौरे आदींनी केले. मोर्चाला किसान सभेचे डॉक्टर अजित नवले, नामदेव भांगरे, शिवराम लहामटे, बहिरू रेंगटे, डॉक्टर घोडे, DYFIचे एकनाथ मेंगाळ, सीटूच्या संगीता साळवे, श्रमिक मुक्त दलाचे स्वप्नील धांडे, बिरसा ब्रिगेडचे दशरथ गभाले यांनी पाठिंबा दिला. राजूर विभागाच्या CDPO Satalkar madam यांना यावेळी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. मोर्चासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. राजूरला क्रांतिकारी लढ्याची मोठी परंपरा लाभली आहे. लाल बावट्याच्या नजीकच्या काळात पुन्हा सुरू झालेल्या आंदोलनांनी राजूर शहराची ही लढाऊ परंपरा पुन्हा एकदा अधोरेखित होताना दिसत आहे.